आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वाची माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात बहुतांश लोक आपल्या आवश्यकतेनुसार आपला मोबाईल क्रमांक सतत बदलत असतात. मात्र ज्यावेळेस तुम्हाला वन टाइम पासवर्ड म्हणजेच OTP आधारित सेवांचा वापर करावा लागतो तेव्हा संबंधित सेवेसाठी आपल्या आधार कार्ड सोबत नेमका कोणता मोबाईल नंबर लिंक म्हणजे नोंदणी केला आहे तो ऐनवेळी आठवत नाही. यासाठी महत्त्वाच्या सेवा संदर्भात किंवा सरकारी कागदपत्रांसंदर्भात तुमचा मोबाईल क्रमांक नेहमी अपडेट ठेवत जा. त्यामुळे तुम्हाला कधी पण OTP सेवा संदर्भात अडीअडचण येणार नाही. अशा सूचना वेळोवेळी सरकारकडून पण दिल्या जातात. आजकाल तर प्रत्येक कामासाठी आधार कार्डची आवश्यकता भासते. बँकेशी संबंधित काम असो किंवा अन्य कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ, सगळीकडे आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक केला आहे हे लक्षात ठेवणे देखील आवश्यक आहे. पण समजा तुम्ही तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर विसरला तर काळजी करण्याचे कारण नाही. केवळ एक मिनिटात तुम्ही आधार कार्ड सोबत लिंक मोबाईल नंबर कुठेही न जाता घर बसल्या तुमच्या मोबाईल फोनद्वारे सरळ व सोप्या पद्धतीने तपासू शकता. याकरिता नंबर 1, सर्वात आधी तुम्हाला UIDAI च्या अधिकृत वेबसाईट uidai.gov.in वर जावे लागेल. नंबर 2, या वेबसाईटवर आल्यानंतर स्क्रोल करून खाली या. येथे तुम्हाला आधार सर्व्हिसेस सेक्शन दिसेल. यामध्ये व्हेरीफाय ईमेल मोबाईल नंबर या लिंकवर क्लिक करा. नंबर 3, आता येथे एक नवीन पेज उघडेल. आता तुम्हाला येथे दोन ऑप्शन दिसतील. जर तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा असेल तर व्हेरीफाय मोबाईल नंबर या ऑप्शनला सिलेक्ट करा म्हणजे निवडा. आणि जर का तुम्हाला ईमेल ID verify करायची असल्यास व्हेरीफाय ईमेल ॲड्रेस या ऑप्शनवर क्लिक करा. आता खाली बॉक्समध्ये तुमचा 12 अंकी आधार कार्ड क्रमांक भरा. त्यानंतर येथे खाली मोबाईल क्रमांक टाका. नंतर खाली दिलेला कॅप्चा कोड भरा व सेंड OTP बटनवर क्लिक करा. आता जर का तुमचा मोबाईल नंबर आधीपासून आधार कार्डशी लिंक असेल तर the mobile number you have entered is already verified with our records असा मेसेज दिसेल. याचा अर्थ तुमचा मोबाईल क्रमांक आधीपासूनच आधार कार्डशी जोडलेला आहे, म्हणजेच लिंक केलेला आहे. आणि जर का तुम्ही टाकलेला तुमचा मोबाईल नंबर आधार सोबत लिंक नसेल तर the mobile number you have entered does not match with our records असे लिहून येईल. जर का तुम्हाला नवीन मोबाईल नंबर आधार सोबत लिंक करायचा असल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुमचा मोबाईल क्रमांक आपल्या आधार कार्डशी लिंक करून घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.